नमस्कार, हे बघा, ही बाही शिवलेली आहे मी. आता ही बाही मला जेव्हा मी जोडत होते तेव्हा कमी पडली होती, त्यावेळेस काय करायचं हा प्रश्न खूप बायकांना पडतो. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, सविस्तर माहिती सांगितलेली आहे मी. आता बघा, मी दाखवते तुम्हाला. हे अस्तर कटिंग करून घेतलेले आहे, बरोबर मापानुसार बा बाही काढलेली आहे मी. पण अस्तर ब्लाऊज पीसला जोडते वेळेस ब्लाऊज पीस कमी निघालेला आहे कटिंगमध्ये, तेव्हा काय करायचं, दोन्ही साईडला आपल्याला थोडा थोडा ब्लाऊजचा कपडा जोडायचा आहे. कटिंग करताना जे आपले थोडेफार भाग निघतात, कपडा निघतो, त्यामध्ये आपल्याला हे कपडा सरळ कट करून घ्यायचा आणि दोन्ही साईडला थोडा थोडा कपडा जोडून घ्यायचा आहे आपल्याला. तर ते जोडताना कसा जोडायचा बघा, एका साईडला सरळ कपडा आणि जो उरलेला कपडा आहे तो आपल्याला जो जोडायचा आहे तो कपडा उलट ठेवून मी शिवून घेणार आहे. त्यानंतर आता काय करायचं, जो कमी कपडा आहे त्या कमी कपड्याकडे खालची जी आपली शिवलेली भाग आहे, शिवलेला भाग आहे तो ठेवून आपल्याला वरती एक दापटीप टाकून घ्यायची आहे. आता असंच आपल्याला दुसऱ्या साईडला पण करून कपडा जोडून घ्यायचा आहे. आता हाच कपडा आता दुसऱ्या साईडला आपण परत जोडून घेऊयात. हे जो कपडा जोडतो आपण तो तो आपला मुंड्याच्या खालच्या साईडला जातो किंवा फिटिंगमध्ये चालला जातो. पण हा कपडा जोडण्यासाठी आपल्याला कपडा हा जोडणे आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. आता इथं परत आपल्याला एक दापटीप टाकून घ्यायची आहे आणि जी दापटीप टाकतो आपण त्यामध्ये खालचा कपडा जोडलेला असतो तो फोल्ड करण्यात आला पाहिजे, अशी आपल्याला दापटीप टाकून घ्यायची असते. नमस्कार, sakhi collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बाही कशी जोडायची हे दाखवणार आहे किंवा दाखवत आहे. आता बघा, जो कपडा जोडलेला आहे तो कपडा एक दीड एक किंवा दीड इंचाचा गेलेला असतो आणि तो आपला फिटिंगमध्ये जातो. आता ही बाही जोडून घेतलेली आहे मी. तर यावरती एक दापटीप टाकून आपण परत एकदा फिनिशिंग देऊन घेऊयात. तर फिनिशिंग देताना जी दापटीप आहे त्यामध्येच आपला खालचा जोडलेला जो कापड असतो तो आला पाहिजे, त्यामुळे फिनिशिंग पण छान येते आणि खालचा कपडा पण फोल्ड केला जातो.
आता वरतून एक प्रेस मारून घ्यायची किंवा फोल्ड करून घ्यायचं व्यवस्थित आणि वरची बाही जोडून घ्यायची आहे आपल्याला. तर जेवढी आपल्याला बाही पाहिजे तेवढी मार्किंग करून जोडून घ्यायची. शॉर्ट बाह्याला पण जोडते वेळेस थोडासा कपडा आपल्याला लागला तर दोन्ही साईडला थोडा थोडा कपडा जोडून अटॅच करून ती बाही आपल्याला अटॅच करून घ्यायची असते. एक्स्ट्राचं कापड आपण आता हे कट करून घेऊयात जोडलेलं. बघा फक्त एक किंवा दीड इंचाचा आलेला आहे दोन्ही साईडला आणि हे फिटिंगमध्ये चाललं जातो. खालच्या साईडला तर बिलकुल पण येत नाही, आला तर वरतीच थोडासा अर्धा इंच किंवा पाऊण इंचाचा येतो. बघा मी हा ब्लाऊज शिवून बाही अटॅच करून फिटिंग करून घेतलेली आहे, कुठं पण थोडासा सुद्धा दिसत नाही. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.